मोठे झाले असं तूच नाहीस का म्हणालीस? मग मलाही सर्वांसारखा एक छानसा मोबाईल फोन पाहिजे की नाही? कशासाठी म्हणजे काय, बोलण्यासाठीच असतो हा फोन? वा, गंमतच आहे. ताईने मागितला की लगेच मिळतो फोन. दादा तर कॉलेजला सुद्धा नेतो त्याचा मोबाईल. बाबांकडे दोन दोन मोबाईल असतात आणि आम्ही मागितला तर गरज काय त्याची? ए तायडे, उगीचच काय बोललो नको. तुला जेव्हा मोबाईल मिळाला होता तेव्हा मी काय बोलले होते का? हो हो, आम्हालाही महत्वाचे काम असतात, महत्वाचं बोलायचं असते. दादाचा फोन घेते मी कधी कधी, फक्त गेम्स खेळण्यासाठी का, बोलण्यासाठी काय करावं? पुढल्या महिन्यात माझा वाढदिवस, मित्र मैत्रिणींना पार्टीसाठी बोलवण्याला किती मजा येईल. अरे, उद्या संध्याकाळी माझी बर्थडे पार्टी घरी गच्चीवर आहे, तुझा लवकर येशील का? गुड का खूप धमाल करू. हो, आता सगळ्यांना फोनवर सांगते, बाय. वा, किती मस्त वाटेल असं करायला. आई, अगं शाळेला अचानकच सुट्टी यावी लागेल तर उगीच बोलणे ऐकावं लागतं सरांचे. त्यापेक्षा पप्पा जसे घरूनच ऑफिसला फोन करतात तसं सरांना फोन करायचा. हॅलो, गुड मॉर्निंग सर, आजची सुट्टी मिळेल का? जरा महत्वाचं काम आहे घरी. हो सर, उद्या नक्की. Thanks sir. अशी खूप कामं करता येतात. तू सांग ना पप्पांना. ताईच्या वेळेस तूच नव्हतं सांगितलं का पप्पांना? ताई तुझी लाडकी आणि मी का दोडकी आहे का गं? आता तुझ्याकडे नसला म्हणून मलाही नको का मोबाईल? अगं, माझा मोबाईल आला की आपण दोघे मिळून वापरू. नक्की यायचे. तू आईला नको रागूस. काय म्हणतेस? तुम्हा मुलांना मोबाईल वापरायचं भानच नव्हतं. दादा तर सारखं त्याच्या मित्रांना सांगतो मी ग्रंथालय अभ्यास करतो. तू म्हणतेस ते खरं, जसे मोठे माणसं करतात तसं आम्ही लहान मुलं नाही करणार. देऊन तर बघा आणि हाती मोबाईल, बघू काय होते ते.
वा रे वा, छान.
नाही, मी आता मोठी झाली असं तूच नाही का म्हणालीस? मग मलाही सगळ्यांसारखा एक छानसा मोबाईल फोन पाहिजे की नाही? कशासाठी म्हणजे काय, बोलण्यासाठीच असतो ना फोन. वा, गंमतच आहे. ताईने मागितला की लगेच मिळतो फोन. दादा तर कॉलेजला सुद्धा नेतो त्याचा मोबाईल. बाबांकडे दोन दोन मोबाईल असतात आणि आम्ही मागितला की तर मला गरज काय त्याची? ए तायडे, उगीचच काही बोल नको. तुला जेव्हा मोबाईल मिळाला तेव्हा मी काय बोलले होते का? हो हो, आम्हालाही काही महत्वाचे कामं असतात, महत्वाचं बोलायचं असतं. दादाचा फोन मी घेते कधी कधी, पण फक्त गेम्स खेळण्यासाठी. बोलण्यासाठी काय करावं मग? आई, पुढल्या महिन्यात माझा वाढदिवस येणार आहे. मित्रमैत्रिणींना पार्टीला बोलवायला किती मजा येईल. अ- आई, अरे उद्या संध्याकाळी माझी बर्थडे पार्टी घरी आहे गच्चीवर, तू जरा लवकर येशील ना? गुड अगं खूप धमाल करू. हो, आता सगळ्यांना फोनवर सांगते, बाय. वाव, किती मस्त वाटेल असं फोन करताना. आई, अगं अचानक शाळेला सुट्टी घ्यावी लागली तर सरांचे तर उचित बोलणे ऐकावं लागतात सरांची. त्यापेक्षा पप्पा कसे घरातून ऑफिसला फोन करतात तसं सरांना शाळेत फोन करायचा. हॅलो, गुड मॉर्निंग सर, आजची सुट्टी मिळेल का? जरा महत्त्वाचे काम आहे घरी. हो सर, उद्या नक्की येणार शाळेत. Thank you sir. खूप काम करता येतात अशी तू सांग ना बाबांना. ताईच्या ऐवजी तूच सांगितलं बाबांना. ताई तुझी लाडकी आणि मी काय दोडकी आहे का गं? आता तुझ्याकडे नसलं म्हणून मलाही नको का? माझा मोबाईल आला की आपण दोघी मिळून वापरू. माझा मोबाईल आला की आपण दोघी मिळून वापरू. न- नक्की आजी, तू नको आईला रागावूस. मग काय म्हणतेस, तुम्हा मुलांना मोबाईलवर किती वेळ बोलावं याचं भानच नसतं. अगं, मोबाईल फोनमुळे कोणालाही संपर्क करता येतो.
दादा तर सारखं मित्रांना सांगतो, अरे मी ग्रंथालयात अभ्यास करतोय, तू म्हणतेस ते करावं, पण मोठी माणसं करतात असं आम्ही मुलं नाही करणार. देऊन तर बघ आधी मोबाईल आमच्या हातात, पप्पांना तर सांग, बघू काय होतंय ते.
ते एकटीच आहे मी आता मोठी झालं, तूच नाही का म्हणालीस? मग मला पण सगळ्यांसारखं एक छानसा मोबाईल फोन पाहिजे की नाही? कशासाठी म्हणजे काय बोलायचं तुम्हाला? वा गंमतच आहे. ताईने मागल्या की लगेच मिळतो फोन. दादाला कॉलेजला सुद्धा नाही जायचं मोबाईल. बाबांकडे दोन दोन मोबाईल आहेत, आम्ही मागले म्हणे गरज काय त्याची. ए ताई उगीच काय बोलू नकोस हा, तुला जेव्हा मोबाईल मिळाला तेव्हा मी काय बोलली होती का? हो हो, आम्हाला महत्त्वाचे कामं असतात, महत्त्वाचं बोलायचं असते. दादाचा फोन मी घेते कधी घेते कधी कधी, फक्त गेम्स खेळण्यासाठीच ग, बोलण्यासाठी काय करा मग. अरे पुढल्या महिन्यात माझे वाढदिवस होते, मित्रमैत्रिणी पाचशे बोलायला किती मजा येईल. अरे उद्या संध्याकाळी माझी बर्थडे पार्टी घरीच्या गच्चीवर, तुला लवकर येशील ना? गु त्याचं खूप धमाल करू, हो सगळ्यांना तर फोनवरच सांगते, बाय. वा किती मस्त आहे ते सगळ्यांना असे फोन करताना. आई अगं शाळेत अचानक सुट्टी काढली तर उगीच फोन ऐकावं लागतं सरांची, त्यापेक्षा पप्पा गेले घरून ऑफिसला फोन करतात तसं मी पण सरांना फोन करणार. हॅलो सर, गुड मॉर्निंग, मला आजची सुट्टी मिळेल का, जरा महत्त्वाचे काम आहे. हो सर, उद्या नक्की येईन, thank you sir. आई अगं असे खूप काम करतात आज, तू सांग ना बाबांना. ताईच्या अडक्या नाही तू सांगितलं, ताई तुझी लाडकी आहे, मी काय दोडकी आहे की का? तुझ्या कधी नसल्या म्हणजे मलाही नको का मोबाईल? अगं माझा मोबाईल आहे की आपण दोघी मिळून वापरू नक्की. आधी तू नको आला रागवूस. काय म्हणतेस तुम्हा मुलांना किती वेळ बोलाया, किती वेळ मोबाईलवर बोलायचं भानच नसतं. न- तुम्ही मोठी, तू म्हणतेस ते करा, पण मोठी माणसं करतात तसं आम्ही लहान मुलं नाही करणार. देऊन तर बघा आधी फोन आमच्या हातात, पप्पांना तर सांगा, बघू काय होतंय ते.
आता मोठे झाले असं तूच नाही का म्हणालीस? मलाही सगळ्यांसारखा एक छान मोबाईल फोन पाहिजे की नाही? कशासाठी म्हणजे काय, बोलण्यासाठीच असतो ना फोन. वा गंमतच आहे. ताईने मागितलं की लगेच मिळतो फोन. दादा तर कॉलेजला सुद्धा नसतो त्याचा मोबाईल. बाबांकडे दोन दोन मोबाईल असताना आणि आम्ही मारला की तर म्हणे गरज काय त्याची. ए ताई ते उगीचच काय बोललो नकोस हं. तुला जेव्हा मोबाईल मिळाला तेव्हा मी काय बोलले होते का? हो हो, आम्हालाही महत्वाची कामं असतात, महत्वाचं बोलायचं असतं. दादाचा मोबाईल घेते मी कधी कधी, फक्त गेम्स खेळण्यासाठीच ग, बोलण्यासाठी काय करावं मग. आई पुढल्या महिन्यात माझा वाढदिवस येत आहे, मित्रमैत्रिणींना पार्टीसाठी बोलवायला किती मजा येईल. अरे हॅलो, उद्या संध्याकाळी माझी बर्थडे पार्टी घरीच आहे गच्चीवर, तर लवकर येशील ना? गुड, अगं खूप धमाल करू हो, आता सगळ्यांना फोनवरच सांगते, बाय. वाव किती मस्त वाटेल असे फोन करताना. आई अगं शाळेत अचानक सुट्टी घ्यावी लागली की उगीच बोलणे ऐकावं लागतात सरांची. त्यापेक्षा पप्पा कसे घरातूनच ऑफिसला फोन करतात तसे मीही शाळेत सरांना फोन करायचा. हॅलो गुड मॉर्निंग सर, मला आजची सुट्टी मिळेल का, जरा महत्त्वाची कामे आहेत घरी, उद्या नक्की येईल सर, thank you sir. अशी खूप कामे करता येतात मोबाईल फोनमुळे, अं, शाळेत मोबाईल फोनमुळे. आता तुझ्याकडे ना अं, आई अगं तू सांग ना बाबांना, त्याच्यावेळी तू नाही का सांगितलं बाबांना ताई तुझी लाडकी आणि मी का दोडकी आहे का? आता तुझ्याकडे नसला म्हणून मलाही नको का मोबाईल? आता माझा मोबाईल आला की तो आपण दोघे मिळून वापरू. नक्की आजी, काय नक्की आजी, तू आईला नको रागूस. काय म्हणतेस, तुम्हा मुलांना मोबाईलवर किती वेळ बोलावं याचं भानच नसतं. अगं आजी, मोबाईल फोनमुळे कोणालाही संपर्क करता येतो. दादा तर सारखं मित्रांना सांगतो, अरे मी ग्रंथालयात अभ्यास करतो, तुम्ही मोठे माणसं जसे करता तसे आम्ही लहान मुले नाही करणार. देऊन तर बघा आधी मोबाईल, पप्पांना तर सांग, बघू काय होते ते.
मोठे झाले असं तूच नाही का म्हणाली, मग मलाही सर्वांसारखा एक छानसा मोबाईल फोन पाहिजे की नाही? कशासाठी म्हणजे काय, बोलण्यासाठी असतो ना फोन. वा गमतच आहे. ताईने मागितला की लगेच मिळतो फोन. दादा तर कॉलेजला सुद्धा नेतो तिचा मोबाईल. बाबांकडे दोन दोन मोबाईल असताना आणि आम्ही मागितला की म्हणे गरज काय त्याची. ए ताईडे उगीच काही बोलू नकोस हं. तुला जेव्हा मोबाईल मिळाला तेव्हा मी काही बोलले होते का? हो हो, आम्हालाही महत्त्वाची कामं असतात, महत्त्वाचं बोलायचं असतं. दादाचा मोबाईल घेते मी कधी कधी फक्त गेम्स खेळण्यासाठी ग, बोलण्यासाठी मग काय करावं? आई पुढच्या महिन्यात माझा वाढदिवस येतो, मित्रमैत्रिणी पार्टीसाठी बोलायला किती मजा येईल. हॅलो, उद्या माझी बर्थडे पार्टी घरीच आहे गच्चीवर, तू जरा लवकर येशील का? अगं खूप धमाल करू हो सगळ्यांना, आता फोनवर सांगते, बाय. वाव किती मस्त वाटेल असं फोन करताना. आई अगं शाळेत अचानकच सुट्टी घ्यावी लागली तर उगीच बोलणे ऐकावे लागतात सरांची. त्यापेक्षा पप्पा घरी गुरुंना ऑफिसला फोन करतात तसं सरांना शाळेत फोन करायचा. हॅलो गुड मॉर्निंग सर, मला आजची सुट्टी मिळेल का? जरा महत्त्वाची काम आहे घरी. हो सर, उद्या नक्की येईल शाळेत. Thank you sir. अगं खूप कामं करता येतात असं तू सांग ना बाबांना. ताईच्या वेळी नाही का तू सांगितलं बाबांना, ताई तुझी लाडकी आणि मी का धोटकी आहे का ग? आता तुला नाही तर मलाही नको का मोबाईल? अगं माझा मोबाईल आला की तो आपण दोघी मिळून वापरू नक्की. आजी तू नको आयला रागवूस, काय म्हणतेस? तुम्हा मुलांना मोबाईलवर किती वेळ बोलावं याचं भानच नसतं. आजी तू म्हण याचं याचं भानच नसतं. अगं मोबाईल फोनमुळे कोणालाही संपर्क करता येतो. दादा तर सारखं मित्रांना सांगतो, अरे मी ग्रंथालयात अभ्यास करतोय. आजी तू म्हणतेस ते खरं, पण जशी मोठी माणसे करतात तसं आम्ही मुलं नाही करणार. जेवण तर बघा आधी मोबाईल आमच्या हातात, पप्पांना सांग बघू काय होते ते.
मोठे झाले असं तूच नाही का म्हणालीस, मग मलाही सगळ्यांसारखा एक छान मोबाईल फोन पाहिजे की नाही? कशासाठी म्हणजे काय, बोलण्यासाठीच असतो ना फोन. वा गंमतच आहे. ताईने मागितला की लगेच मिळतो फोन. दादा तर कॉलेजला सुद्धा नेतो त्याचा मोबाईल. बाबांकडे दोन दोन मोबाईल असतात, आम्ही मागितलं की मग गरज काय त्याची. ए तायडे उगीचच काय बोलू नकोस हा. तुला जेव्हा फोन मिळाला तेव्हा मी काय बोलले होते का? हो हो, आम्हालाही काय महत्वाची कामं असतात, महत्वाचं बोलायचं असते. हा कधी कधी घेते मी दादाचा फोन, फक्त गेम्स खेळण्यासाठीच, बोलण्यासाठी काय करावं मग? आई पुढच्या महिन्यात माझा वाढदिवस येतो, मित्रमैत्रिणींना पार्टीसाठी बोलवण्यासाठी किती मजा येईल. अरे उद्या संध्याकाळी माझी बर्थडे पार्टी घरीच आहे गच्चीवर, तू जरा लवकर येशील ना? गुड अगं खूप धमाल करू. आता सगळ्यांना फोनवर सांगते, बाय. खूप
खूप काम खूप काम करता येतात अशी सांग मग तू बाबांना. ताईच्या वेळेस नाही का सांगितलंस? ताई काय तुझी लाडकी आहे, मी काय धोडकी आहे का गं? आता तुझ्याकडे नसला म्हणून काय मलाही नको का मोबाईल? अगं माझा मोबाईल आल्यावर आपण तो दोघी मिळून वापरू. नक्की आजी, तू नको रागावू ताईला. काय म्हणतेस तुम्ही मुलं किती वेळ फोनवर बोलता याचं भानच नसतं. अगं मोबाईल फोनमुळे कोणालाही संपर्क करता येतो. दादा तर सारखं सांगतो त्याच्या मित्रांना, अरे मी ग्रंथालयात अभ्यास करतो, तू म्हणतेस ते काय मोठी माणसं करणार, असे आम्ही मुले नाही करणार. देऊन तर बघ आधी आमच्या हातात मोबाईल आणि पप्पांना सांग बघू काय होतंय ते.
असं तूच नाहीस का म्हणाली? मग मलाही सगळ्यांचा छान मोबाईल फोन पाहिजे की नाही? कशासाठी म्हणजे काय, बोलण्याचा असतो असतो ना फोन. वा गंमतच आहे. ताईने मागितला की लगेच मिळतो फोन. दादा तर कॉलेजला सुद्धा नाही तर तुला मोबाईल. बाबांकडे दोन दोन मोबाईल असतात, पण आम्ही मागितले की म्हणे गरज काय त्याची. ए ताईडे उगदच काही बोलू नकोस हं. तुला जेव्हा मोबाईल तेव्हा आम्ही काय बोलले होते का? हो हो, आम्हालाही महत्त्वाचे कामे असतात, महत्त्वाचं बोलायचं असते. दादाचा मोबाईल घेते मी कधी कधी, पण फक्त गेम्स खेळण्यासाठी ग, बोलण्यासाठी काय करावं मग? आई पुढल्या महिन्यात माझा वाढदिवस येतो आहे, मित्रमैत्रिणींना पार्टीसाठी बोलवायला किती मज्जा येईल. अरे हॅलो, उद्या मंडे माझी बर्थडे पार्टी घरीच आहे गच्चीवर, तू जरा लवकर येशील ना? गुड. अगं खूप धमाल करू. हो, आता सगळ्यांना फोनवर सांगते, बाय. वाव किती मस्त वाटेल तू फोन करताना. आई अगं शाळेत अचानक सुट्टी गेली तर उगीच बोलणे ऐकायला लागते दुसऱ्यांची. त्यापेक्षा पप्पा कसं घरातून ऑफिसला फोन करतात, तर मी सरांना शाळेत phone, hello good morning sir, मला आजची सुट्टी मिळेल का, जरा महत्त्वाचे काम आहे. हो उद्या नक्की शाळेत, thank you sir. खूप काम करताय तू सांग ना बाबांना. ताईच्या वेळी नाहीच का तू सांगितलं बाबांना? ताई तुझी लाडकी आणि मी का धोडकी आहे का गं? आता तुझ्याकडे नसला म्हणून माझ्याकडेही नको का मोबाईल? अगं माझा मोबाईल आहे तो आपण दोघे म्हणून वापरू. नक्की आधी तू नको यायला लागूस. काय म्हणते तुम्हा मुलांना मोबाईलवर किती वेळ बोलावं याचं भानच नसतं. मोबाईल फोनमुळे कोणालाही संपर्क करता येतो. दादा तू सारखं मित्रांना सांग, अरे मी ग्रंथालयात अभ्यास करतोय, तू म्हणतेस ते खरं, पण मोठी माणसं करतात तसं आम्ही लहान मुले नाही करणार. देऊन तर बघा आधी मोबाईल आमच्या हातात. पप्पांना तर सांग भाऊ का.
आता मोठे झाले असे तूच नाही म्हणालीस का? मग मलाही एक सगळ्यासारखा एक छानसा मोबाईल फोन पाहिजे. कशासाठी म्हणजे काय, बोलण्यासाठी असतो ना फोन. वा गंमतच आहे. ताईने मागितला तर लगेच मिळतो फोन. दादा तर कॉलेजला सुद्धा नेतो त्याचा मोबाईल. बाबाकडे तर दोन दोन मोबाईल असताना मग आम्ही मागली तर गरज काय त्याची. ए ताईडे उगाच काहीच बोलू नका. तुला जेव्हा मोबाईल मी काय बोलले ते का? हो हो, आम्हालाही महत्त्वाचे काम असतात, महत्त्वाचं बोलायचं असते बोलायचं असते. दादाच फोन मी घेते कधी मग कधी कधी फक्त गेम खेळण्यासाठी. मग बोलण्यासाठी मग काय करावं? आई पुढच्या महिन्यात माझा वाढदिवस येतो, मैत्रिणीला किती मजा येईल. हो हो, अशाच.
झालं असं तूच नाही का म्हणलीस? मग मलाही सगळ्यांसारखं एक छानसा मोबाईल फोन पाहिजे की नाही? कशासाठी म्हणजे काय, बोलण्यासाठीच असतो ना. वा गंमतच आहे. ताईने मागितलं लगेच मिळतो. दादा तर स्वतःचा मोबाईल सुद्धा त्याचा कॉलेजला नेतो. बाबांकडे दोन दोन मोबाईल असतात, आम्ही मागितलं नंतर गरज काय त्याची. ए ताई रे उगीचच काही बोल नकोस काय. तुला जेव्हा मोबाईल मिळाला होता तेव्हा मी काही बोलले होते का? हो हो हो, आम्हालाही महत्त्वाचे कामे असतात, महत्त्वाचं बोलायचं असते. दादाचा मोबाईल घेते मी कधी कधी फक्त गेम खेळण्यासाठीच ग, बोलण्यासाठी काय करावं मग? आई पुढल्या महिन्यात माझा वाढदिवस येतोय, मित्रमैत्रिणींना पार्टीसाठी बोलायला किती मजा येईल.
ना आता मी मोठी झाली असं तूच नाहीच म्हणालीस का? मग मला बी सगळ्यांसारखेच फोन पाहिजे की नाही? कसं म्हणजे काय, बोलण्यासाठी असतो ना फोन. वा वा, गंमतच आहे. ताईने मागितलं की लगेच मिळतो फोन. दादाला कॉलेजला घेतो मोबाईल, बाबांकडे दोन दोन मोबाईल आहे. आम्ही मागितले की गरज करायची. अगे ताई, उगाचच काही बोलू नको, तुला मोबाईल भेटला मी काही बोलले का? हो हो, आम्हाला काही महत्वाचं काम असतात, महत्वाचं बोलायचं असते. मी दादाचा मोबाईल घेतो फक्त गेम खेळण्यापुरता. बोलण्यासाठी काय करावं? बोलण्यासाठी काय करावं? पुढच्या महिन्यात माझा वाढदिवस आहे. मित्र मित्रांना किती मज्जा येईल बोलायला, किती मज्जा आहे. आता जरा लवकर असेल का? माझी बर्थडे पार्टी गच्चीवरच आहे. हो, खूप धमाल करू सगळ्यांना फोनवर सांगते. बाय. असं खूप कामं करता येतात, असं खूप कामं करता येतात.
ऐकलं, मी आता मोठी झाली असं तूच नाही का म्हणाली? मग मग मलाही सगळ्यांसारखा एक छानसा मोबाईल फोन पाहिजे की नाही? कशासाठी म्हणजे काय, बोलण्यासाठी असतो ना फोन. वा, गंमतच आहे. ताईने मागितला की लगेच मिळतो फोन. दादा तर कॉलेजला सुद्धा घेऊन जातो त्याचा मोबाईल, आणि बाबांकडे दोन दोन मोबाईल असतात, आणि आम्ही मागितलं की म्हणे गरज का त्याची. ए तायडे, उगीचच काही बोलू नको. तुला जेव्हा मोबाईल मिळाला होता तेव्हा मी काही बोलले होते का? हो हो, आम्हालाही महत्त्वाचे कामे असतात, महत्त्वाचं बोलायचं असते.
चांगलं केलं त्यांना त्यांचं सुद्धा अभिनंदन. आणि जो प्रथम क्रमांक पटकावतो आहे त्याचं त्या स्पर्धकाचं सुद्धा मी खूप खूप अभिनंदन करतो. आणि ही एक सुरुवात आहे आणि या सुरुवातीपासून तुम्हाला जीवनात खूप काही असे अनुभव, मी कालच संध्याकाळी जेव्हा तुमचा एक आपण तिथे जमलो होतो तेव्हा सांगितलं होतं की अनुभव हा सर्वात मोठा गुरु आहे, आहे की नाही?
अ बाई, अ खाली बस ना.
आम्ही जे आहे हे तर आहेच, पण माणसाचा सर्वात मोठा गुरु कोण असतो? अनुभव असतो. आणि आम्ही जे तुम्हाला अनुभव देतो हेच अनुभव तुम्हाला आयुष्यामध्ये पुढे जाण्यासाठी कामी पडत असतात. तर आज जो यांचा अनुभव आहे हा अनुभव निश्चितच यांच्या भावी जीवनात कुठे ना कुठे निश्चित उपयोगी पडणार आहे. आज या स्पर्धामध्ये सहभागी झालेल्या सर्व स्पर्धकांचं मी कौतुकही करतो, अभिनंदनही करतो. आणि या स्पर्धेचा जो निकाल आहे त्याच्यामध्ये जे ज्यांना प्रथम क्रमांक पटकावला आहे ते आहे शिवन्या.
वारे.